नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजसुद्धा मी तुमच्यासाठी इथे एक औषधी गुणधर्म असलेली रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला सुरुवात करूया. इथे मी 10 ते 12 ऑर्गॅनिक लिंबू घेतलेले आहेत आणि छान व्यवस्थित 8 फोडींमध्ये एक लिंबू असं कट करून घेतलेलं आहे. बिया आपण इथे काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर इथे 1 चमचा मी खडा मीठ घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा मी हिंग घातलेला आणि पाव चमचा इथे मी मेथीची पावडर घातलेली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून 4 दिवस आपल्याला असंच ठेवायचं आहे. 4 दिवसानंतर आपण जर झाकण काढून बघितलं तर आपल्याला हे असं लिंबाच्या फोडी दिसतील, छान मुरलेल्या असतील. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे सेंद्रिय. जर इथे 10 ते 12 लिंबू आहेत तर मी इथे अर्धा किलो गूळ यूज केलेला आहे. तुम्हाला आणखीन एक प्रमाण सांगायचं झालं तर तो एक बाऊल भरून जर आपल्या लिंबाच्या फोडी असतील मुरलेल्या तर आपल्याला एक बाऊल भरून इथे सेंद्रिय गुळाचा वापर करायचा आहे. त्यानंतर हे कट केलेलं गूळ आणि लिंबाच्या ज्या मुरलेल्या फोडी आहेत त्या आपल्याला एका पॅनमध्ये घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित एकत्र करून द्यायच्या आहेत. आता आपल्याला हा जो पॅन आहे तो गॅसवर लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हे मिश्रण छान हलवत राहायचं आहे. बघा, हे जे आपण इथे लिंबाची जी रेसिपी बनवत आहोत ते लिंबाचं आंबट गोड तिखट असं लोणचं बनवत आहोत. तर ह्या जे लोणचं आपण इथे बनवत आहोत त्याचे अतिशय औषधी गुणधर्म आहेत आणि आपण हे लोणचं जेवणामध्ये रोजच्या रोज सेवन केलंच केलं पाहिजे. आता ह्याचे जे औषधी गुणधर्म आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिहिलेले आहेत, तुम्ही नक्की वाचा. तर आता इथे बघा, गूळ छान वितळलेला आहे आणि लिंबाच्या रसामध्ये ते व्यवस्थित मिक्स होत आहे. साधारण 5 मिनिटानंतर आपल्याला हे असं दिसेल. त्यानंतर पुढे आपल्याला हे आणखीन 5 मिनटं कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर बघा, इथे पुढे आपल्याला दालचिनीची काडी तुकडे करून घालायची आहे, हलवून द्यायचं आहे व्यवस्थित पुन्हा एकदा. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचाभर धना पावडर घालायची आहे आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून छान द्यायचं आहे. लवंग घालायचे आहेत 4 ते 5, त्यामुळे आपल्या लोणच्याला एक छान मस्त फ्लेवर येतो. आणि बघा, इथे मी 1 चमचा भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे. मला थोडंसं तिखटसुद्धा हवं आहे लोणचं, त्यामुळे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला नको हवं असल्यास तुम्ही स्किप करू शकता. आता इथे बघा, 10च मिनिटात आपलं हे लिंबाचं आंबट गोड तिखट छान लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही पाक बघू शकता, हे आपल्याला असंच पाक पाहिजे. साधारण आपल्याला ही जी कन्सिस्टन्सी आहे ती बघा अशी पाहिजे. तार आपली व्यवस्थित पाकाची धरते आणि तुटते, हीच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. याच्या पुढे जर आपण आणखीन उकळवलं तर ते कडक होऊन जाईल. आणि हे लिंबाचं लोणचं आता आपल्याला छान काचेच्या जारमध्ये आपण वर्षभर छान स्टोअर करू शकतो. तर तुम्ही घरी अशा पद्धतीने हे गोड आंबट तिखट लिंबाचं लोणचं नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.